नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कोळंबी मसाला. तर अतिशय टेस्टी साधी सोपी रेसिपी आहे आणि त्याची ग्रेव्ही पण अगदी साध्या पद्धतीने केलेली आहे, तर खूप छान आणि टेस्टी लागते. तर त्यासाठी सर्वात आधी मी साधारणतः चार कांदे, लहान साईजचे कांदे आहेत, मीडियम साईजचे असतील तर दोनच कांदे वापरायचे आहेत. तर चार कांदे आहेत तर ते मी उभे चिरून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे एक चमचा आणि त्यानंतर कांदा जो आहे उभा चिरलेला तर तो ॲड करायचा आहे आणि कांदा आपल्याला एक चार ते पाच मिनिट छान परतून घ्यायचा आहे. त्याचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला तो चांगला भाजून घ्यायचा आहे. तर एक पाच मिनिट झाल्यानंतर आपला जो कांदा आहे तर त्याचा रंग जो आहे तो पूर्णपणे चेंज झाला आहे, ब्राऊन झाला आहे रंग, बघू शकता तुम्ही. आणि कांदा भाजून झाल्यानंतर तो एका प्लेटमध्ये काढायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी खोबरं टाकलं आहे, डेसिकेटेड कोकोनट आहे हे, तर ते ॲड केले. किसलेलं खोबरं वापरलं तरी पण चालेल आणि खोबरं पण आपल्याला त्याचा रंग पूर्ण चेंज होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी खूप जास्त वेळ नाही लागत, साधारणतः एखाद्या मिनटातच आपलं खोबरं जे आहे तर ते भाजून होईल. तर बघू शकता तुम्ही त्याचाही रंग चेंज झाला आहे आणि आपल्याला ते आता त्याच प्लेटमध्ये एका बाजूला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही कांदा आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता त्याच्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो आहे तर तो पण चिरून घेतलेला आहे, तो पण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये लसूण आणि आले आल्याचे तुकडे ते ॲड करायचे आणि ते पण आपल्याला छानपणे परतून घ्यायचं आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे. एखाद्या मिनिटपर्यंत आपल्याला ते फक्त परतून घ्यायचं आहे आणि ते पण आपल्याला या मसाल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता हा हे जे सर्व पदार्थ आहेत तर ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपल्याला थोडे थोडे करून वाटून घ्यायचे. तर मी दोन वेळेला हे वाटून घेतलेले आहे. तर थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला त्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे बारीक. तर बघू शकता तुम्ही पेस्ट करून झाली आहे, म्हणजे आपला मसाला पण तयार आहे. आणि आपल्याला जे कोळंबी आहे तर ती पण मॅरिनेट करायची आहे. तर त्यासाठी कोळंबी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये साधारणतः एक दोन चमचे इतकं आमसूल आहे तर त्याचं पाणी केलं होतं तर ते ॲड केलं आहे. त्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर तर त्याची पेस्ट आहे ती टाकली आहे, ती छान एकत्र मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर थोडीशी हळद आहे आणि मीठ चवीपुरतं ॲड केलं आहे आणि ते परत एकदा छान एकत्र करून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. आणि आपल्याला हे जे आहे हे मिश्रण साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे.
आणि मॅरिनेट करून झाल्यानंतर कढईमध्ये तेल घेतलं मी दोन चमचे आणि जे मॅरिनेट केलेलं जे मिश्रण आहे तर ते कढईमध्ये टाकून ते आपल्याला परतून घ्यायचे. यामुळे जी कोळंबीला टेस्ट आहे ना ती खूप छान येते असं मसाला परतल्यामुळे. तर हे सेपरेट परतणार आहे मी आणि जो मसाला बनवला होता, पेस्ट बनवली होती तर ती आपल्याला सेपरेट परतून घ्यायची आहे. तर सर्वात आधी मी हे मॅरिनेट केलेले जे कोळंबी आहे तर ती साधारणतः एक चार ते पाच मिनिट आपल्याला छान परतून घ्यायची आहे आणि ती परतून होईपर्यंत आपल्याला दुसऱ्या गॅसवर त्याचं जे वाटण आहे तर ते पण मसाला परतून घ्यायचा आहे. तर कढई ठेवली आहे मी वाटण परतण्यासाठी आणि एका बाजूला कोळंबी आहे तर ती पण परतून घेणार आहे. तर कढई छान गरम झाली की त्यानंतर त्यामध्ये साधारणतः एक तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं या भाजीला, तर अतिशय टेस्टी अशी भाजी होते. तर तेल छान गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये जे आपण वाटण बनवलं होतं कांदा, टोमॅटो, खोबरं त्याचं, तर ते ॲड करायचं आहे आणि ते परतून घ्यायचं आहे चा छान. तर आपण सर्व जे पदार्थ आहेत तर ते आधी आपण भाजले होते, त्यामुळे आपल्याला ही मसाला जे आहे ते भाजण्यासाठी खूप जास्त वेळ नाही लागणार आहे. तर ते छान परतून झालं की त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकला आहे दोन ते तीन चमचे. त्यानंतर हा आहे तो मालवणी मसाला आहे, तो होममेड मसाला आहे हा, तो ॲड केला आहे तीन चमचे साधारणतः. त्यानंतर अगदी एखादा चमचा बिर्याणी मसाला आहे तर तो ॲड केला आहे. तर टेस्ट खूप छान येते त्यामुळे. आणि हे जे सर्व कोरडे मसाले आहेत तर ते छान परतून घ्यायचे आहेत. साधारणतः एक दोन तीन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही मसाल्याचा रंग बदललेला आहे आणि जी ग्रेव्ही आहे तर त्याला तेल पण सुटलेलं आहे. आता ही जी ग्रेव्ही आहे तर ती त्या कोळंबीमध्ये ॲड करायची आणि आपल्याला छान असं ते मिश्रण परतून घ्यायचं आहे. आणि कढईमध्ये मी थोडंसं गरम पाणी आहे ते ॲड केलं आहे आणि ते आपल्याला त्या मसाल्यामध्ये ॲड करायचं आहे. तर गरम पाणी ॲड केल्यामुळे भाजीची जी चव आहे ना ते ती खूप छान लागते, त्यासाठी गरम पाणी ॲड करायचं आहे. तर जो मसाला आहे तो कोळंबीमध्ये मिक्स करून आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी आहे तर ते ॲड करायचं आहे. पाणी अगदी जास्त न ॲड नाही करायचं, आपल्याला रस्सा नाही बनवायचा आहे, ग्रेव्ही बनवायची आहे त्याची मसाला. तर अगदी थोडंसं पाणी ॲड केलं, साधारणतः एक ग्लास इतकं पाणी ॲड केलेलं आहे आणि त्याला छान उकळू द्यायचं आहे. तर एक पाच ते सात मिनिट आपल्याला ते छान उकळून घ्यायचं आहे. आणि अतिशय टेस्टी अशी कोळंबी मसाल्याची रेसिपी तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन आहेत त्या सर्वात आधी मिळतील. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. अतिशय टेस्टी अशी कोळंबी मसाल्याची रेसिपी तयार आहे. रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.